महाराष्ट्रातील तमाम जनतेचे आवडते नेतृत्व, महाराष्ट्राचे कुटुंबप्रमुख, महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि सन्माननीय पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष हृदयपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रुपेश राऊळ, विधानसभा प्रमुख, सावंतवाडी, तसेच सावंतवाडी विधानसभा आणि मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, तमाम शिवसैनिक व युवा सैनिक बांधव.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म, जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
एक स्वप्न, एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.